लय माणूस कशाला करून आणले.
बघा केवढा पसारा पडलाय.
बघू तुमच्या हातचा एकदा भात खाऊन.
आज मसाले भात करायला लागले. भाजलं का तांदूळ?
हम्म, खाली जरा चिटकायले.
पाणी होत आता, पाणी होत ते पाणी उकळलं बस सगळंच. हा एक किलोचा भात आहे. बघा मसाले भात तयार झालाय. बघा आज क्षण आमच्या आज मसाले भात केलाय. त्यावर थोडी कोथिंबीर हे नाही तर रस्सा केलाय, चिकनचा रस्सा आहे. कसा मस्त दिसायला ना भात. तर खाल्लाय पण मी माझा मगाशी जरा रस्सा. आणि बघा इथे चिकन सिक्स्टी फाय करायचे. आज आमची दीक्षा चिकन सिक्स्टी फाय करणार आहे. आणि बघा इथं पेस्ट करून ठेवले आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आणि इथं हे दोन लिंबू घेतले, आता ते लिंबू या टाकायच्यात आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं तर ते करणार आहे. मग चिकन सिक्स्टी फाय बघूया आता कशी करते. चिकन धुवून घेतले, धुवून त्याला स्वच्छ कोरडं करून घ्यायचं एका फडक्यातनं. आता ते सांगाल तसं करणार आहे, बघते बघा माझ्याकडे. चांगला लिंबू पिळून घ्या, दोन मोठे लिंबू पिळायचे तर बघा असे. त्यात लिंबू पिळून घेतलाय. लिंबू पिळल्यानंतर याला पहिला सगळं मिक्स करावं लागते असं. आता या आलं लसणाची पेस्ट टाकतात, सांगायला पाहिजे त्याला सगळे. आणि ह्यात हिरवी मिरची भरपूर टाकले चिकनमध्ये. त्यात आलं लसूण वाटताना मीठ टाकलं होतं, तरी पण बघा थोडंसं मीठ टाकायचं त्यात. तर ह्याच्यात हे मिक्स झाले आणि त्यात आता थोडासा कढीपत्ता. आता यात कॉर्नफ्लॉवर टाकून घे. तर इकडे मी तेल ठेवले गरम करायला. बघा हा कॉर्नफ्लॉवर आणि इकडे कढईमध्ये तेल ठेवलं आहे, मिक्स करा. त्यात फूड कलर पण टाकायचा थोडा.
मस्त आहे.
आमचं म्हणणं बघा कसं आहे, बसलं त्याचा वाट बघत कधी होतं चिकन सिक्स्टी फाय. आणि बारका बच्चा लागला फिरायला. बघा आवाज बघितला केवढा मोठा आहे. हां लय मोठा आहे आवाज हे नाही म्हणवा तो कसं वरडते. झालं.
हां.
त्याला याचं पाच दहा मिनटं मुरवत ठेवायचे. बघा पण हळूहळू सोड, कढीपत्ता उडते अंगावर.
कढई वाकडी बसले वाटते. बस कर. आज मस्त गरमागरम चिकन सिक्स्टी फाय खायचे.
या खायला सगळ्यांनी.
खायला या. तो का बघा कच्चं द्यायला लागले. कच्चं देतात होय? हा तुला काय कळते का नाही?
तिकडे
थांबा तुम्हाला तळल्यावर दाखवते. की आमची ती यायला लागली बाई कच्चीच. कच्चं खात्यात.
आले.
तळल्यावर दाखवते तुम्हाला आता. बघूया कसे तळते. तळायला लय उशीर लागतंय. ते
बटाटा शिजायला पाहिजे.
हलवू नकोस नाही तर कढईला अंगावर तेल.
ते चिटकलंयच की.
कुठलं मग राहू दे की.
होय.
फ्रेंड सर्कल में जो आपको लगता है कि इसकी लाइफ तो परफेक्ट है, किसी की परफेक्ट है, अंदर सबके अपने सीक्रेट्स छुपे हुए हैं।
चला झालं बाई एकदा चिकन सिक्स्टी फाय. हे बघा निम्मं तर आम्ही खाऊनच संपवलंय चिकन सिक्स्टी फाय. आता थोडं राहिलं तळायला.
अगर वो बाहर आ जाए तब आपको पता लगे कि इसकी लाइफ तो
आता जेवायचं आहे आम्हाला. आणि तुम्ही पण या. ती मग अशी कच्चं देत होती.
मुझसे भी ज्यादा बेकार है या मेरे जितनी ही बेकार है।
बघा बघा असं तळलंय.
ऐसा कोई नहीं है।
तर मी तुम्हाला तळायला देते, तुम्ही पण खावा,
ये जो नब्बे प्रतिशत लोग मोबाइल पे अपना टाइम बर्बाद करते हैं, ये कौन है? मिडिल क्लास है।
मी पण खाते.
ये ई एम आई पे एप्पल चलाने वाले लोग कौन है? मिडिल क्लास वाले हैं, जिनके घर में एप्पल नहीं आता खाने को,
दोघींनीच निम्मा खाऊन संपवलं आता.
लेकिन एप्पल चलाएंगे साहब वो।